चला, दुपारीचे दुपारचे काय, संध्याकाळचे पाच वाजत आलेले आहेत आणि मूड आलेला आहे. काय होतं माहिती आहे का, आपण हे काहीतरी सोशल मीडियावर बघत बघत जातो, बघता बघता कुठले तरी व्हिडिओ येतात आणि मग त्यामुळे आपल्यालाही मूड येतो. तर तसा आज मला मूड आलेला आहे चहा पीत पीत, चहा करत करत. हे बघा, काळ्या भांड्यात चहा केलेला आहे आजोबा बाबांनी म्हणजे काकांनी, आणि आता त्यांनी पिलेला आहे, मी आता चहा पिणार आहे. आता या ठिकाणी मी तयारी केलेली आहे कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची, हे सगळं मी मिक्सरमधनं काढून घेणार आहे. इथं दही आहे, इथं डाळीचं पीठ आहे आणि यामध्ये रवा आहे. सुज्ञास अधिक सांगणे न लगे, म्हणजेच तुम्हाला आता समजलंच असेल आज मला कसला मूड आहे. तर आज मला मूड आहे ढोकळा बनाऊ क्या? ढोकळा ढोकळा बनाऊ? हां, करू का? मस्त ढोकळा करते आता, मूड आलाय आणि माझ्याकडे फोडणी तयार आहे, त्यामुळे मस्त चरचरीत ढोकळा बनवूया. चला, या ठिकाणी मी एवढं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ एवढं मिक्सरमध्ये टाकून घेते. त्यानंतर पाऊण वाटी, पाऊण वाटी काय, एक वाटी घेऊया की, एक वाटी रवा म्हणजे समभाग रवा. ओके, त्याला माझ्याकडे एवढं दही आहे, हे दही सगळं मी टाकणार आहे याच्यात. आणि हे आता मिक्सरमध्ये गुर्र करून घेते. सगळं दही यामध्ये टाकून आता आपण गुर्र करून घेणार आहे. दोन गुर्र करणार आहे, एक याचं गुर्र करणार आहे आणि एक याचं गुर्र करणार आहे. चहा पीत पीत चहा प्यायच्या वेळेला नेमका मूड आला, म्हटलं करून तर टाकूया. तुम्ही मला नेहमी म्हणता, मॅडम हल्ली डॉक्टरकीचं काय करताय तुम्ही घरात? आता मी घरात किचन क्वीन आहे, दवाखान्यात डॉक्टर आहे आणि मोबाईलवर यूट्यूबर आहे. मल्टीटास्किंग आहे बघा, प्रत्येक स्त्री ही मल्टीटास्किंग आहे. भजन येतच, बाकी इतर ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये येतच, खरेदी येतेच, घरातल्या घरात फॅशन शो चालतो, मॉडेलिंगच करतो ना आपण घरातल्या घरात, मग सगळं आपण करत असतो. तर त्यामुळे हे काय ते काय असं काही नाही. आणि मग तुम्ही म्हणता हे झालंय ते झालंय, आम्हाला असं बरं नाही तसं बरं नाही, तर तुम्ही तुम्हाला मी व्हिडिओ करून उत्तर देतच असते, हो की नाही? तर आता पहिल्यांदा गुर्र करूया. सगळा मसाला आता आपण पहिल्यांदा गुर्र करून घेणार आहोत.
आणि हे सर्व मी त्या ढोकळ्यात मिक्स करणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्या पद्धतीचं असतं सगळं. किचन क्वीन ना मी. My life my rule, my kitchen my style, my kitchen my style, my style my kitchen. मस्त बारीक झालेलं आहे, खूप छान. आता हे सर्व मिश्रण मी मोठ्या मिक्सरमध्ये रवा आणि डाळीचं पीठ याबरोबर मिक्स करणार आहे. त्याच वेळेला त्याच्यात मीठ आणि जिरे पण घालणार आहे. आपण मिक्सरच्या भांड्यात सर्व मिक्स केलेलं आहे, रवा, डाळीचं पीठ, दही आणि सगळा माल मसाला. मीठ घालायचं आहे, मीठ पण घालून टाकू, थांबा विसरलं. याच्यात मी थोडंसं मीठ आणि साखर पण ॲड केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर मी यामध्ये थोडंसं आपली फोडणीतलं जे तेल आहे, हे बघा आपले तयार केलेल्या फोडणीतलं जे खमंग तेल आहे ते पण मी याच्यात ॲड करणार आहे, थोडंसं चवीपुरतं. सर्व करताना आपण काय करणार आहोत लक्षात आहे ना? माझ्या लक्षात आहे. तर मी करणार आहे ढोकळा. आणि पीठ जर का जास्त झालं तर उद्या त्याचाच आपण अप्पे करू शकतो, त्याचे डोसे घालू शकतो. काय त्याच्यात एवढं मोठंसं आहे की नाही? पीठ पातळ झालं तर डोसे, पीठ व्यवस्थित झालं तर ढोकळा. समजा तुम्हाला वाटलं की पीठ पातळ झालंय तर थोडासा रवा ॲड करायचा. बघूया आता काय काय झालंय प्रकरण. मी फर्स्ट टाइमच करते. छान झालंय खरं, <laughs> मस्तच झालंय. पण माझ्या मते थोडंसं डाळीचं पीठ आपण ॲड करूया, जरा पातळ आहे. चालतं खरं एवढं पातळ? चालेल चालेल, काय नको ॲड करायला, बस मस्त आहे. यातच मी आता चवीला जरा हिंग घालणार आहे आणि हळद घालणार आहे, कारण मी विसरले होते घालायला. मग आणि एकदा गुर्र करून घेणार आहे जरा, म्हणजे रंग येण्यासाठी, बाकी काही नाही. जिरं जिरं काय नको, काय गरज नाही जिरं.
आणि एकदा गुर्र करून घेऊया. मी थोडंसं आता ह्याच्यात डाळीचं पीठ ॲड करते, मला जरा पातळ वाटायला लागलंय, तर डाळीचं पीठ ॲड करूया आणि गुर्र करूया. पुन्हा एकदा गुर्र करून घेतलेला आहे. तर आता एक दहा पंधरा मिनिट तसंच आपण ठेवूया आणि इकडे आपण ढोकळ्याची बाकीची तयारी करू. इथे पाण्याला उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं हे या भांड्याला तेल लावणार आहे आता आतून, आणि हे बाहेर एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून त्यामध्ये इनो ॲड करणार आहे. मी ह्याच्यातच इनोची पुडी घालणार आहे आणि हे पुन्हा एकदा गुर्र करून घेणार आहे. थोडंसं मिक्स करून घेतलं, हे हलकं होण्यासाठी मिक्स करून घेतलं. त्यामध्ये यात आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता लगेचच हे सर्व आपण याच्यात ओतू. हे फर्स्ट टाइम करते हा मी, कधीच केलं नाही, आज मनात आलं म्हणून केलं लगेचच. तिकडे आपण उकळायला भांडं ठेवलेलं आहेच. चांगलं हलकं झालेलं आहे पीठ, मस्त. आणि हे लगेचच आपण या ठिकाणी ठेवूया. पाणी गरम झालेलं आहे, उकळी आलेली आहेच याला. पंधरा मिनटं ठेवूया याच्यात. यावर मी माझा छोटा तवा ठेवलेला आहे घट्ट बसावा म्हणून, आणि ते पाणी जे आहे वाफेचं ते त्याच्यात पडू नये यासाठी इथं हा नॅपकिन लावलेला आहे. असं मस्तपैकी हा कुकर तयार झालेला आहे. पंधरा मिनटं, अजूनही पाच मिनिटं शिल्लक आहेत. पंधरा मिनिटांनीच त्यावरचं झाकण काढायचं, गडबड करून चालत नाही. आणि एवढे कष्ट केलेला सगळा प्रयोग फसलेला आहे, कारण यातलं पाणी सगळं आतमध्ये यामध्ये गेलेलं आहे. हे कसं मला माहीत नाही. आता हे झाडात नेऊन टाकून द्यायचं. प्रयोग फसला. मी बाहेरून विकत जाऊन ढोकळा घेऊन येते, म्हणजे ढोकळा खायची आपली इच्छा पूर्ण होईल. आणि हे रात्री भुबू येऊन खाऊन जाते सोडा, तो काय प्रश्न नाही. फुगला होता पण काहीतरी बिघडलं असो. हा करू काय? ओके या ढोकळा तयार, तयार ढोकळा.
माझा ढोकळा कुठे चुकला हे काही मला कळालेले नाही. तुम्हाला कळाले असल्यास तुम्ही लिहा कुठे माझा ढोकळा चुकला. माझ्या मताप्रमाणे ते जे पातेलं होतं पाण्याचं खालचं भगोन, ते पातेलं जे आहे ते लहान पडलं असं मला वाटतंय. मोठं पाहिजे होतं. मला काय कळलेलं नाही काय प्रॉब्लेम झाला. मस्त खरं तर तो ढोकळा फुगलेला आहे, पण त्याच्यात पाणी आत कसं गेलं ते काय मला कळलेलं नाही. या मस्त आहे ढोकळा. तर आता अशी ही दहा दहा रुपयाला पाकिटं मिळतात. ती दोन पाकिटं घेऊन आलेली आहे आणि खाण्याची इच्छा पूर्ण करणार आहे. तर असे माझा फसलेला ढोकळा का फसला कळलेलं नाही. तर आता परत आता करायचं म्हणजे सगळं वाया एवढं, त्याच्यापेक्षा विकत आणून खाल्लेलं बरं, हो का नाही? <laughs> चहा पण करून पिऊया. Enjoy dhokla party. <laughs> ढोकळा खायला या. ढोकळा हा आहे छान. दहा रुपयाला एवढा ढोकळा.
एवढा?
हा, ह्या दोन्ही मिळून वीस रुपये. घरगुती केलेला मिळतो इथं भारत बेकरीत.
हं?
भारत बेकरीत. चहा करू? चांगला आहे.
किती किती मिळते?
दहा रुपयाला आहे.